हॅलो फ्रेंड्स, तर रोजच्या कामांमध्ये हे एक काम आपल्याला रोज रोज करावं लागतं आणि त्याच कामाचा आपल्याला खूप कंटाळा येतो, कारण सगळी कामं झाल्यानंतर थोडंसं बसावं असं म्हटलं तर हा पसारा घरात पडलेला असतो. ही का हे काम करताना मात्र करायला घेण्याच्या आधी खूप असा कंटाळा येतो, पण जेव्हा आपण करायला लागतो तेव्हा त्यामध्ये एवढं आपण आपण त्या कामामध्ये एवढे मग्न होऊन जातो की कधी काही कळतच नाही. जसं ते काम म्हणजे हे सारे खेळणी उचलणे. जर तुम्ही पण एक आई असाल तर तुम्हालाही माहिती असेल की घरात किती पसारा करतो आपला मुलगा. दिवसभर जे आहे पूर्ण खेळणी घरभर पसरलेली असतात. तर ही खेळणी उचलताना हा पसारा बघितला की खूप कंटाळा येतो, पण जेव्हा ती खेळणी उचलायला सुरुवात करतो तेव्हा त्याच्या प्रत्येक आठवणी प्रत्येक खेळण्याबरोबर जा जा ताज्या होऊन जातात आणि मनामध्ये प्रत्येक त्याचे खेळ खेळतानाचे विचार येऊन जातात. हे खेळणं घेताना किती रडला होता, हे खेळणं खेळताना आपल्याबरोबर किती गप्पा मारल्या होत्या, एखाद्या खेळण्याबाबत आपल्याला किती प्रश्न विचारले होते, ही गाडी अशीच का चालते, याच्यामध्ये काय आहे, असं तसं किती क्वेश्चन्स असतात लहान मुलांचे. हे सगळे आठव आठवतानाच आपला पूर्ण पसारा आवरून जातो. एवढी खेळणी मला रोजच भरणे म्हणजे रोज रोज व्यवस्थित ठेवणे खूप कंटाळा येतो. तेही दिवसातून एक दोन वेळा तर करावंच लागतं. पण जेव्हा ही खेळणी व्यवस्थित ठेवायला घेते तेव्हा त्याचा आवाज माझ्या कानामध्ये यायला लागतो. त्याचे बोलणं, त्याचं हसणं, त्याचं रडणं, त्याचं रागवणं, सगळं काही ते खेळण्यांबरोबर आठवणी जाग्या होऊन जातात आणि कधीही काम संपून जातं हेही कळत नाही. बेडरूममध्ये, हॉलमध्ये सगळीकडे ह्या खेळण्यांचा पसारा असतो. तो यायच्या आधी आपण घर कसं क्लीन करतो आणि तो आल्यावर मात्र पुन्हा ते घरा घर पूर्ण पसारा करून टाकतो. सध्या निमित्तला स्केटिंग खेळायचं खूप वेड लागलं आहे, त्यामुळे मी स्केटिंग वरतीच ठेवणार आहे, नाहीतर पूर्ण ती बॅग पूर्ण खाली करून पसारा करून ठेवेल. तर आजकाल स्केटिंग खूप छान शिकतो आहे, छान आता चालवायलासुद्धा शिकला आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करेल. आज तुम्ही रेकॉर्ड केलेला नाही. त्यानंतर त्यानंतर आपली रेग्युलरची कामांना सुरुवात केली. घरातून कचरा काढून घेतला, सगळीकडे झाडून घेतलं. त्यानंतर लादी वगैरे पुसायची होती, तीही आज पुसून घेणार आहे. तसंच आज मी तुमच्याबरोबर काहीतरी शेअर करणार आहे जे तुम मुलं यायच्या आधी आपण घर पूर्ण क्लीन करून टाकतो, सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवतो, सगळ्या वस्तू सगळं काही व्यवस्थित करून ठेवतो. पण तीच मुलं जेव्हा घरी येतात स्कूलमधून, ट्युशनमधून, तेव्हा त्यांचं पुन्हा सुरू होतं जे पसारा करायचं काम जे त्यांचं असतं ते ते सुरू करतात. काही बोलूही शकत नाही, कारण बाहेर आजकाल जात नाहीत मुलं जास्त आणि जास्त वेळ टी व्ही मोबाईल देऊ शकत नाही. त्यामुळे तो पसारा सहन करणं ही आजकाल आपली एक प्रकारची मजबू मजबुरीच झाली आहे. तर अशा प्रकारे सगळी घरची कामं आवरून घेतली. त्यानंतर विचार केला निमितला आज काय शिकवायचं आहे, कारण Abacus आज त्याला शिकवायचं होतं. नेक्स्ट मंथमध्ये ॲबॅकसची एक्झाम आहे त्याची. तर हे स्कूलमध्येच त्याला ऑप्शनल असं निमितला ऑप्शनल सब्जेक्ट आहे Abacus, तर ते मी आज शिकवायचं होतं मला त्याला, कारण टीचरनी सांगितलं होतं नेक्स्ट मंथमध्ये ॲबॅकसची एक्झाम आहे. तर त्यांनी एक लिंक पाठवली होती, यूट्यूब चॅनलचीच आहे, तर ती तर तेच बघून त्याला मला आज Abacus शिकवायचं होतं. हा अबॅ Abacus तुम्हीही घरी बसून शिकू शकता. हे जे किट आहे हे ॲबॅकसचं आहे, हे तुम्हाला ऑनलाईनसुद्धा मिळतं, हंड्रेड रुपीजच्या आतच मिळून जाईल मिशोवरती किंवा फ्लिपकार्टवरती. हे जे बीड्स आहेत, वरचे बीड्सची व्हॅल्यू असते फाईव्ह आणि खालच्या बीड्सची व्हॅल्यू असते वन. प्रत्येकी वन व्हॅल्यू असते एका बीड्सची आणि वरच्या बीड्सची व्हॅल्यू असते फाईव्ह. तर हे काउंटिंग करणं खूप इझी असतं याच्यामध्ये गणित क सगळे मॅथ्सचे प्रॉब्लेम. तर तुम्हीही घरात मी ती लिंक तुमच्याबरोबर शेअर करते, तुम्ही तो व्हिडिओ बघा आणि ती तशा प्रकारे तुम्हीही Abacus शिका आणि तुमच्या मुलांनासुद्धा शिकवा. आणि अशा प्रकारे तुम्ही गणिताचं एक सॅम सॅम्पल बनवून घेऊ शकता, झेरॉक्स काढून त्याच्यावरसुद्धा तुम्ही मुलांना अशी गणितं शिकवू शकता. आणि हे प्रॅक्टिस किटवर प्रॅक्टिस करून करूनच त्यांना ते हाताने प्रॅक्टिस करणं, काउंटिंग करणं जमून जाईल. तर हे आहे तर हे आहे ॲबॅकसचं बुक. तर असं बुक तुम्हीही बनवून मुलांबरोबर शेअर करा किंवा नॉर्मल पेपरवर लिहून तुम्हीही ला तुमच्या मुलांना शिकवू शकता Abacus आणि स्वतःही शिकू शकता. तर चॅनलचं नाव मी तुमच्याबरोबर शेअर करते, स्प्लेंडेड mommy मॉम्स. तर हा चॅनल बघा आणि तुम्हीही Abacus शिका. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.